उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र. संजय राऊतांच्या नातीच्या बारशाच्या कार्यक्रमात एकत्र. ठाकरे बंधू सहकुटुंब कार्यक्रमासाठी एकत्र. अमित शहांच्या दौऱ्यापूर्वी शिर्डीतील शिवसैनिकांची धरपकड. संजय राऊत यांची माहिती. मराठा आंदोलक आणि मनसे कार्यकर्त्यांनाही नोटीस. सरकार कुणाला घाबरतंय, राऊतांचा सवाल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अहिल्यानगर दौऱ्यावर. लोणीत विखे पाटलांच्या कारखान्याच्या विस्तारीकरणाचं आणि बाळासाहेब विखेंच्या पुतळ्याचं केलं अनावरण. शिर्डीत साईबाबांचंही घेतलं दर्शन. शिर्डीच्या साई मंदिरात पंकजा मुंडे ध्यानस्थ. साईंच्या दर्शनानंतर पंकजा मुंडे भावूक. जरांगेंना सर्वच गोष्टींचा फायदा पाहिजे असेल तर तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाका, वडेट्टीवारांचा संताप. तर आमचं सोळा टक्के आरक्षण वडेट्टीवारांनी परत करावं, जरांगेंचं प्रत्युत्तर.